श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 21 नोव्हेंबर वार गुरुवारी आलेला आहे, वर्षातील शेवटचं गुरुपुष्यामृत योग आणि या दिवशी आपल्याला काही विशिष्ट उपाय सेवा करायच्या आहेत की ज्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, धन येईल. तर आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा, कोणते उपाय करायचे आहे तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी केलेले कोणतेही कार्य किंवा काम हे विशेष फलदायी मानलं जातं. आर्थिक, आध्यात्मिक आणि वैयक्तिक प्रगतीसाठी हा योग अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत म्हणजे काय, तर गुरुपुष्यामृत योग हा शुभ शुभ योग गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र असताना तयार होत असतो. यालाच गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. त्याचबरोबर हा योग नवसिद्धी, सुख, समृद्धी, आरोग्य आणि धनवृद्धीला प्रोत्साहन देत असतो. हा योग भगवान बृहस्पती आणि पुष्य नक्षत्राच्या संयोगामुळे पवित्र आणि लाभदायक मानला जात असतो. तर या वस्तू आपल्याला या जो हा शुभ मुहूर्त आहे किंवा शुभ योग आहे, या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला कपाटामध्ये काही वस्तू ठेवायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला, मी दिवाळीच्या काळामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की लक्ष्मी पूजनच्या या दिवशी तुम्ही या वस्तू ठेवा, अशी पोटली बनवा, की या बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केले होते. परंतु ज्यांना तेव्हा काही अडचणीमुळे या सेवा उपाय केल्या गेले नसेल त्यांनी आवर्जून उद्याच्या दिवशी हे उपाय सेवा करू शकता आणि माता लक्ष्मीची मनापासून भगवान श्रीहरी विष्णू देवांची सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला या उपायाला, सेवेला सुरुवात करायची आहे. याने आपल्या आयुष्यामध्ये नक्की, हा कधी कधी थोडा वेळ लागतो, परंतु आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होतोच होतो. आपण फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून कोणताही उपाय करायचा आहे तेव्हाच आपल्याला त्या उपायांचा, सेवेचा 100% म्हणजे 101% रिझल्ट मिळतच असतो. तर या वस्तू कपाटात ठेवताना किंवा तुम्ही जिथे कुठे पैसे ठेवता तिथे या वस्तू ठेवताना सर्वात अगोदर आपल्याला सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल आणि हळद टाकून आंघोळ करायची आहे.
गंगाजल नसेल तर तुम्ही एक तुळशीचं पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपलं घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. उद्याच्या दिवशी आपल्या जो घराचा मुख्य मेन दरवाजा आहे त्या दरवाजाला आपल्याला स्वच्छ पुसायचं आहे. दरवाजावरती हळदीने ओम काढायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि उंबऱ्यावरती माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा धूप प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आणि त्या कारण असं केल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यानंतर देवी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो समोर आपल्याला ठेवून दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवी माता लक्ष्मी पुढे आपल्याला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. मनात सकारात्मक विचार आपल्याला आणायचे आहे की असं केल्याने माझं होईलच असा आपल्याला हा भाव देवांवरती ठेवायचा आहे. आपलं मन अगदी फ्रेश आणि ताजं तवानं ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची खूप छान आपल्याकडनं होईल तर तशी सेवा प्रार्थना करून घ्यायची आहे. उद्याच्या दिवशी एक वेळा तुम्ही विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू नामावली हे देखील पठण करू शकता. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्र पठण करू शकता. श्री सूक्त, पुरुष सूक्त, महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करू शकता. तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या सेवा आवर्जून करायच्या आहे. तर त्यानंतर आपल्याला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी 108 वेळा जपायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्री रीम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. तुम्हाला हा मंत्र नाही जमला, नाही शक्य झाला तर अगदी साधा आणि सोपा माता लक्ष्मीचा अत्यंत आवडीचा मंत्र श्री मंत्र आहे, तर त्या मंत्राचं देखील तुम्ही 108 वेळा पठण करू शकता. हा मंत्र आवर्जून 108 वेळा पठण करायचा आहे. आणि मी आता या 3 वस्तू तुम्हाला सांगणार आहे, त्यापैकी एक कुठलीही वस्तू तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्या वस्तूचं पूजन करून त्यांना तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्या वस्तू ठेवताना मनात पूर्ण श्रद्धा ठेवायची आहे आणि सकारात्मक विचार देखील मनात आणायचे आहे. तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र. कारण श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र घरात सकारात्मक ऊर्जा आणत असते आणि धनवृद्धी, त्याचबरोबर घरात पैसा खेचून घेण्यासाठी हे श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र प्रभावी मानले जात असतं. तर हे यंत्र गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी विधीपूर्वक पूजन करून आपल्याला तिजोरीमध्ये किंवा धन ठेवणाऱ्या कपाटामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आता हे श्रीयंत्र जर पितळेचं असेल तर ते आपल्याला त्याचं पूजन देवघरामध्ये करायचं आहे आणि आपल्याला कागदाच्या स्वरूपात आपल्याला म्हणजे फोटो भेटतो श्रीयंत्राचा, कुबेर यंत्राचा, तर त्याचं पूजन करून आपल्याला ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतरची वस्तू आहे तांब्याच्या भांड्यात गंगाजल आपल्याला ठेवायचं आहे. कारण तांब्याच्या भांड्यात गंगाजल ठेवणे घरात शुद्धता आणि समृद्धी वाढवत असतं. त्याचबरोबर घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा यामुळे येत असते. त्यानंतर गंगाजल स्वच्छ तांब्याच्या भांड्यात भरून तिजोरी किंवा पूजेच्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतरची वस्तू ही अतिशय प्रभावशाली वस्तू आहे, ती म्हणजे चांदीचा हत्ती किंवा शिक्का. कारण चांदीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि चांदी ही शुक्र ग्रहाची कारक मानली जाते. घरात पैसा खेचण्यासाठी चांदी अतिशय खूप शुभ मानली जाते. चांदीचा हत्ती किंवा शिक्का तिजोरीत आपल्याला ठेवायचा आहे. तर या होत्या त्या तीन वस्तू. जी वस्तू तुम्हाला शक्य होईल ती वस्तू तुम्ही तिजोरीमध्ये पूजन अगदी मनोभावे पूजन करून ठेवू शकता. तर एक वेळ हा उपाय नक्की करून बघा, कारण हा गुरुपुष्यामृत योग वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे आणि या उपायाचे फळ तुम्हाला अगदी काही दिवसातच मिळू शकेल. हा उपाय करताना मनात फक्त आपल्याला सकारात्मक विचार आणि पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. आणि तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल देवघरामध्ये तर उद्याच्या दिवशी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आपल्याला आवर्जून करायचं आहे. आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे आणि आपल्या स्वामींचं एक पारायण तरी आपल्याला करायचं आहे किंवा 3 अध्याय तरी उद्याच्या दिवशी आपल्याला वाचायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे, स्वामींच्या सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.